जिंकण्यासाठी ठाकूरांच्या उमेदवाराला भाजपचा पाठिंबा. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजप सातत्याने भूमिका बदलत आहे. अखेरीस जिंकण्यासाठी भाजप बहुजन विकास आघाडी म्हणजेच हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याची राजकीय भूमिका घेईल असे राजकीय संकेत मिळत आहेत. भाजपने आतापर्यंत सत्तेसाठी आणि राजकारणात जिंकण्यासाठी टोकाची अनपेक्षित भूमिका अनेक वेळा घेतली आहे. जर महाविकास आघाडी, बहुजन विकास आघाडी आणि महायुती अशी तिरंगी लढत झाली तर palghar लोकसभेत भाजप तिसऱ्या क्रमांकावर जाईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ठाकूरांच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन भाजप जिंकण्याचं गणित मांडेल असे राजकीय संकेत मिळत आहेत. त्यावरील तपशील पाहू. palghar लोकसभा मतदारसंघात आधी दोन वर्षांपूर्वी भाजप लोकसभेचा प्रवास सुरू करून निवडणूक जिंकण्याची तयारी करत होते, परंतु टप्प्याटप्प्याने भाजपच्या भूमिका बदलत गेल्या. आज स्थितीत palghar लोकसभा जिंकण्यासाठी ठाकूरांच्या उमेदवाराला पाठिंबा देणं हा पर्याय भाजपसमोर उरला आहे. महाविकास आघाडीकडे बिगर हिंदुत्ववादी, दलित, ख्रिश्चन आणि मुस्लिम हा मतदार मोठ्या संख्येने आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची विभागणी झाली असती तरी उद्धव ठाकरे यांच्याकडे प्रत्यक्ष मतदार आणि बूथनिहाय कार्यकर्ता आहे. शिवाय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची लाखभर मतं आहेत. एकूण महाविकास आघाडीची बाजू palghar लोकसभेत सध्या तरी प्रभावी आहे. palghar लोकसभेत तिरंगी लढत झाली तर भाजप तिसऱ्या क्रमांकावर जाईल. भाजपकडे आता ठाकूरांचा उमेदवार जिंकून आणणं हाच पर्याय शिल्लक आहे. निलेश सांबरेंसोबत झालेला राजकीय संघर्ष, वाढवण बंदर, जल जीवनच्या पाणीपुरवठा योजनेतील घोटाळा आणि जिल्ह्याच्या विकासावर भाजपने न घेतलेली भूमिका यामुळे भाजपची बाजू लंगडी ठरत आहे. palghar लोकसभेत आधी भाजपने लोकसभा प्रवास सुरू केला, त्यानंतर खासदार राजेंद्र गावित यांनी शिंदे गटात प्रवेश केला. राजेंद्र गावितांच्या उमेदवारीला तीव्र विरोध असताना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने गावितच उमेदवार अशी घोषणा करून निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. डहाणूपासून vasai पर्यंत शिंदेंच्या पक्षाने मेळावे घेतले. जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांनी पुढाकार घेऊन सहकारी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सुरू केल्या, परंतु नंतर शिंदेंची शिवसेना यात मागे पडली आणि भाजपचा कार्यकर्ता पदाधिकारी आक्रमक झाला. भाजपनेच लोकसभा लढवावी अशी भूमिका भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीने राजेंद्र गावितांच्या उमेदवारी विरोधात ठराव घेतला. नंतर भाजप मात्र मागे पडली. पुन्हा palghar लोकसभा शिंदेंच्या पक्षाकडे जाईल असं गणित मांडलं गेलं, मात्र ते फार काळ टिकलं नाही. भाजप palghar लोकसभा जिंकण्यासाठी प्रतिदिन भूमिका बदलत आहे.
केंद्रात भाजपच्या लेखी palghar लोकसभा जिंकण्याला प्राधान्य आहे. जर तिरंगी लढत झाली तर भाजप तिसऱ्या क्रमांकावर जाईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे भाजपने सहकारी हितेंद्र ठाकूर यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर palghar भाजपला राखता येईल असे चित्र राजकीय पटलावर स्पष्टपणे दिसत आहे. महाविकास आघाडीच्या मतांच्या तुलनेत भाजपला फारसं मतदान घेता येणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात व्यापारी पदाधिकाऱ्यांची खोगीर भरती आहे. त्या पदाधिकाऱ्यांकडे जनाधार नाही. ते श्रीमंत आणि व्यवसायाने फक्त मोठे आहेत. कार्यकर्त्यांचे संख्याबळ त्या पदाधिकाऱ्यांकडे नाही. अशा परिस्थितीत भाजपला ठाकूरांच्या मताधिक्यांची मदत होणार आहे. अडीच विधानसभा मतदारसंघात ठाकूर मोठ्या संख्येने मतदान देऊ शकतील. ठाकूर आणि भाजप यांचं मतदान महाविकास आघाडीपेक्षा मोठं असेल. या निकषावर भाजप ठाकूरांच्या उमेदवाराला पाठिंबा देईल असा तर्क राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. राजेंद्र गावितांनी दल बदलून पालघरवासियांवर अनेक वेळा आपलं नेतृत्व लादलं. त्याच गावितांना भाजप आणि शिंदे गटाने शेवटपर्यंत गोड बोलून अंधारात ठेवलं. पुढच्या चार दिवसात राजेंद्र गावितांचा कसा राजकीय पोपट झाला हा तपशील उघड होईल. कारण भाजपला जिंकण्यासाठी आता ठाकूरांच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याशिवाय पर्याय उरलेला नाही. कदाचित हितेंद्र ठाकूरांना आपला उमेदवार भाजपच्या पसंतीचा द्यावा लागेल, म्हणून हितेंद्र ठाकूर उमेदवाराची घोषणा करण्यास विलंब करत असावेत असा अंदाज राजकीय पटलावर व्यक्त होत आहे. अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.